नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे यामिनी जेव्हा आता या सुलक्षणासमोर ती चिठ्ठी वाचू लागते तेव्हा मात्र ही यामिनीची चिठ्ठी जी आहे ती आता हा यश आपल्या हातात घेतो आणि ती चिठ्ठी वाचू लागतो. त्यानंतर इकडे यश आता थोडासा विचार करू लागतो. तर ही कावेरी यशकडे बघत राहते, कारण यश ती चिठ्ठी खूप खोटी वाचत असतो हे कावेरीच्या लक्षात येतं. आणि कावेरी आता आपल्या मनाशी बोलते की यश अशी चिठ्ठी का वाचतात, कारण मी तर अशी चिठ्ठी लिहिलेली पण नाही आहे, असं पण इकडे ही कावेरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. तर पुढे असं बघायला मिळतं की ही कावेरी जेव्हा यशकडे बघते तेव्हा यमुना जी आहे ती आता या कावेरीसमोर यशला बोलते की थोडी मोठ्याने वाच, तुला चिठ्ठी वाचायची ना. तर आता इकडे यश लगेच ती चिठ्ठी वाचू लागतो की मी आहे कावेरी, मा मला तुम्हाला thank you म्हणायचं आहे, असं त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं पण नसतं कावेरीने, परंतु आता यश सर्व काही मनानेच वाचत असतो. त्यानंतर विद्यावहिनीसुद्धा यशकडे बघत राहतात. त्यानंतर इकडे आता कावेरी जी आहे कावेरी ही यशकडे बघते आणि यश जो आहे तो या चिठ्ठीमध्ये वाचू लागतो की खरोखर मा तुम्ही मला जी काही ही संधी दिलेली आहे यासाठी मी खरोखर तुम्हाला मानते आणि ह्या संधीचं मी तुम्हाला सोनं करून दाखवेल, असं या चिठ्ठीमध्ये या आपल्या कावेरीने लिहिलेलं पण नसतं, परंतु यश सर्व काही मनानेच तो बोलत असतो. मी तुमचं मन जिंकणार आहे असं पण इकडे त्या चिठ्ठीमध्ये आपल्या ह्या कावेरीचं जे सत्य आहे ते यश वाचू लागतो. तर पौर्णिमा काकू आणि यमुना यांना दोघींना खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर कावेरी आणि यश दोघे एकमेकांकडे बघतात. इकडे सुलक्षणा जी आहे ती कावेरीकडे बघते. आता ह्या कावेरीच्या डोळ्यातून पाणी येत असतं, कारण मित्रांनो खरोखर यश किती चांगले आहे हे या कावेरीच्या मनाला वाटत असतं. तर सुलक्षणा आता ती चिठ्ठी जी आहे ती पुन्हा आपल्या हातामध्ये घेते आणि या कावेरीसमोर जाते. तर यमुना ही यशला बोलते की यश नक्की हेच लिहिलं होतं ना? त्यावेळेस इकडे यश बोलतो की मग काय मी माझ्या मनाने वाचलं का? यामिनी प्लीज तू सारखा सारखा संशय जो घेते ना तो बंद कर, तो घेण्याचा टाळ, असं पण इकडे यश ह्या यमुनाला बोलत असतो. तर सुलक्षणा आता या कावेरीसमोर जाते आणि कावेरीला बोलते की खरोखर मुली तू खूप चांगली आहेस, आज तू आमच्या खूप मोठ्या संकटातून तू आमच्या घराला वाचवलंस आणि तुझी ही कृती आहे ना ही खूप चांगली आहे, असं पण इकडे सुलक्षणा या कावेरीचं खूप कौतुक करते आणि तिला म्हणत असते. त्यानंतर यश जो आहे तो आता या आपल्या आईकडे बघतो. तर सुलक्षणा यशला बोलते की तुला ऑफिसला नाही जायचं का आज? तर यश बोलतो की हो जायचं आई, मला फ्रेश होऊन जातो. त्यानंतर यश लगेच रूमकडे निघून जातो. ती चिठ्ठी जी आहे ती कावेरी आपल्या हातात घेते. विद्या पण खूप खुश होते. तेवढ्यामध्ये इकडे सुलक्षणा लगेच बोलते की पालखी आली आहे बाहेर वाटतं, चल आपल्याला पूजेची तयारी करायची आहे. आता कावेरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की खरोखर यश किती चांगले आहे, त्यांनी आता चिठ्ठीसुद्धा वाचली असं पण ही कावेरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता ही पालखी तिथे आलेली असते आणि आपली सुलक्षणा आणि ही विद्या त्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी पालखीच्या जवळ आलेले असतात आणि पालखीची पूजा अगदी मनोभावे करत असतात. त्यानंतर सुलक्षणा आता त्या पालखीसमोर हात जोडते आणि बोलते की माझा उदय जो आहे तो लवकरात लवकर सापडू दे आणि आमच्या या घरावर कुणाचंही संकट येऊन नको देऊ असं देवी मातेसमोर आपली सुलक्षणा प्रार्थना करत असते. दुसरीकडे आता हा यश जो आहे तो आटोपून इकडे ऑफिसला निघलेला असतो. तेवढ्यात कावेरी जी आहे ती समोरून येत असते आणि यश व कावेरी दोघेही खूप एकमेकांच्या जवळून चाललेले असतात. तेव्हा मात्र कावेरीने यशचा हात पकडलेला असतो आणि यशने सुद्धा कावेरीचा हात पकडलेला असतो. दोघेही आता एकमेकांच्या खूप जवळ आलेले असतात. यश लगेच कावेरीकडे बघतो, कावेरी लगेच यशकडे बघते. नंतर इकडे ही कावेरी जी आहे ती यशला विचारते की तुम्ही अशी खोटी चिठ्ठी का वाचली? त्यावेळेस इकडे यश लगेच कावेरीला बोलतो की मला माहीत आहे तू खरी आहे, तुमच्याबद्दल मला सर्व काही समजलेलं आहे असं पण यश या कावेरीला बोलतो. इकडे कावेरी बोलते की तुम्ही मापासून सत्य का लपवलं? तेव्हा यश बोलतो की तुम्ही खरोखर खूप प्रामाणिक आहे, तुमचा हेतू जो आहे तो खूप चांगला आहे. चांगल्या माणसांसाठी खोटं जे बोलणं आहे ते चुकीचं नसतं असं पण इकडे यश या कावेरीला बोलतो. आता ही पालखी जिथे असते तिथे जे काही भक्त असतात ते आता हे आपल्या सुलक्षणाला सांगतात की ह्यावेळेस पंधरा लाखांचा जो काही हार आहे तो देवी मातेला अर्पण केलेला आहे आणि ह्या किर्लोस्कर साहेबांनी तो केला असल्याचं हे जे काही भक्त आहे ते आपल्या ह्या सुलक्षणाला सांगत असतात. तेव्हा सुलक्षणा आता खूप खुश होऊन या भक्तांकडे बघत राहते. आता देवी आईचाही ते छान प्रकारे उदो उदो होत असतो. इकडे आता घरामध्ये ही यश आणि कावेरी दोघे एकमेकांसमोर असतात. तेव्हा यश कावेरीकडे बघतो आणि कावेरी यशकडे बघते. कावेरी जी आहे ती आपल्या यशला बोलते की माफ करा, मला खोटं बोलावं लागलं आणि अजून एक सांगायचं, मी माझ्या मैत्रिणीला म्हणजे तुमच्या खऱ्या वहिनींना जे काही वचन दिलेलं होतं ते पूर्ण करायचं होतं. मी चिंटूची आई बनून इथे राहिले. मी चिंटूची आई नाही आहे, परंतु मला माझ्या मैत्रिणीला जे काही वचन दिलेलं आहे ते पूर्ण करावं लागतं. नाईलाजाने मला चिकूच्या आईची जागा घ्यावी लागते. आज मी तुम्हाला सर्व सत्य सांगते. मी पहिल्यांदा जेव्हा या घरात आले होते तेव्हा माझ्या मनामध्ये खोटं बोलायचा विचारसुद्धा नव्हता, परंतु घरातील सर्वांनी मला उदयची बाय बायको समजलं आणि मी माझ्या मैत्रिणीला जे काही वचन दिलेलं होतं त्यासाठी मला गप्प बसावं लागलं असं पण इकडे कावेरी ही यशला बोलत असते. परंतु मी खोटं बोलत नाही आहे, मी जे काही बोलते ते अगदी सत्य सांगते. फक्त मी खरं सत्य जे काही लपवलेलं आहे तेच मी तुम्हाला आज सर्वांना सांगायचं होतं. मला तुम्हाला फसवायचं नव्हतं, मला तुम्हाला सर्व खरंच सांगायचं होतं, परंतु तुम्ही माझं ऐकून घ्यायला काहीच तयार नव्हते, त्यामुळे मला नाही सांगता आलं. असं पण इकडे आपली कावेरी जी आहे ती ह्या यशला बोलत असते. माझं सत्य जे आहे ते सर्वांना समजलं. मला घराबाहेर काढलं याची मला खूप भीती होती, त्यामुळे मला असं खोटं बोलावं लागलं, कारण मी माझ्या मैत्रिणीला जे काही वचन दिलेलं होतं त्यामुळे ते मला पूर्णच करायचं होतं, त्यामुळे मला खरं बोलता नाही आलं. असं पण आपली कावेरी जी आहे ती यशला बोलत असते. मी जे काही हे सत्य लपवलं आहे ते चिकूसाठी लपवले आहे. असं पण इकडे कावेरी ही यशला बोलते, प्लीज मला माफ करा तुम्ही, मी तुमच्यासमोर हात जोडते. असं पण इकडे कावेरी ही यशला बोलत असते आणि खूप रडत असते. तेव्हा यश या कावेरीकडेच बघत राहतो. ही कावेरी जेव्हा रडत असते तेव्हा यश लगेच या कावेरीच्या होटावरती बोट ठेवतो आणि प्लीज शांत बसा असं म्हणत असतो. तिकडे आता दोघांची जी काही जवळीक दाखवलेली आहे, इथे थोडंसं म्युझिक दाखवण्यात आलेलं आहे आणि दोघे अगदी एकमेकांकडे रोमांटिक होऊन बघत आहे, परंतु कावेरीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा काही कमी झालेल्या नसतात, ती खूप रडत असते आणि यश जो आहे तो कावेरीकडे एकटक बघत राहतो. यश जो आहे तो कावेरीच्या पूर्णपणे प्रेमात पडलेला असतो. तो लगेच स्वतःच्या हाताने ह्या आपल्या कावेरीच्या डोळ्यातलं पाणी पुसतो. ते आता कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेचं जे काही थोडंसं टायटल सॉन्ग आहे इथे पण हे दाखवलेलं आहे. त्यानंतर आता यश जो आहे तो आपल्या कावेरीला बोलतो की बाद झालं, अजून स्पष्टीकरण द्यायची काहीच गरज नाही आहे. तुझा जो काही खरेपणा आहे तो सर्व मी तुझ्या डोळ्यात बघितलेला आहे आणि चिठ्ठीतलं जे काही सत्य आहे त्यामुळे मी कुणाला सांगितलं नाही. असं पण इकडे यश जो आहे तो आपल्या कावेरीला बोलत असतो. तर कावेरी बोलते की तुमचा माझ्यावर एवढा विश्वास कसा, असं कावेरी जेव्हा यशला बोलते त्यावेळेस यश बोलतो की माझं मन मला सांगत होतं की तू खूप चांगली आहेस, परंतु माझी जी बुद्धी आहे ना ती अशी स्वस्थ बसून देत नाही आहे. असं पण कावेरीला यश बोलत असतो. सुरुवातीला तुझ्या हेतूवर मला थोडासा संशय आला होता, परंतु आता तो नाही आणि मला पूर्णपणे खात्री आहे की उदयदादा चुकीच्या माणसाची साथ जी आहे ती कधीच देणार नाही. असं पण इकडे हा यश जो आहे तो या कावेरीला बोलतो आणि खरोखर तू माझ्या कुटुंबाच्या भल्याचा जो काही नेहमी विचार केलास त्याबद्दल तुझे आभार मी मानतो. चिकूला तू एवढी जीवापाड जपतेस ना हे मी बघतो. असं पण इकडे यश या आपल्या कावेरीला बोलतो आणि निशाच्या लग्नाच्या वेळेस माझी सर्व काही खात्री खरी पटली आहे. तू स्वतःच्या जीवाची थोडीसुद्धा काळजी करत नाही. निशाला तू मकरंदपासून जे वाचवलेलं आहे त्यावेळेसच मी तुला ओळखलं असं यश या कावेरीला बोलतो. तेव्हा आता कावेरीच्या हाताला थोडंसं रक्त लागलेलं असतं आणि तेव्हा यशचं लक्ष त्या रक्ताकडे जातं. लगेच कावेरीचा हात आपल्या हातात घेतो आणि बोलतो की हे कसं लागलं. खिशातून यश हा रुमाल काढतो आणि लगेच त्या कावेरीच्या हाताला जिथे रक्त लागलेलं असतं तिथे तो रुमाल बांधतो. तेव्हा यशने त्या कावेरीच्या हाताला तो रुमाल बांधलेला असतो तेव्हा यशकडे लगेच कावेरी बघत राहते. त्यानंतर आता त्या रुमालावर जे काही वाय अक्षर राहतं ते आता ह्या कावेरीने बघितलेलं असतं. कावेरी बोलते की हे वाय अक्षर तुम्ही मला दरवेळेस जे काही मदत करता म्हणजे हे तुम्हीच का, असं पण इकडे कावेरी आपल्या मनाशी बोलत असते. कावेरी जी आहे ती आता आपल्या रूममध्ये निघून जात असते आणि यश या कावेरीकडे पाठीमागून अगदी एकटक बघत राहतो. यश जो आहे तो आता या कावेरीच्या प्रेमामध्ये पडलेला असतो. यश आपल्या मनाशी बोलतो की ही समोर आली की माझ्या मनात अशी धडधड का होते, मी नेहमी हिच्याच विचार का करतोय, हिला बघितल्याशिवाय मला चैनच पडत नाही, असं पण यश आपल्या मनाशी बोलत असतो. असं असेल तर मी हिच्या प्रेमात पडलो असं पण यश आपल्या मनाशी बोलतो आणि इतका काही खुश होतो आणि खुश होऊन कावेरीकडेच बघत राहतो. सुलक्षणा जी काही आपल्या ह्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी आलेली असते तिथे तो काही पंचवीस लाखांचा हार आहे तो चोरीला गेलेला असतो. तेव्हा त्या बायका ज्या बोलतात की अहो यांनी शेवटची वटी भरली होती, यांनीच वटी भरली होती, यांची एकदा झडती घ्या, असं जेव्हा त्या बायका बोलत असतात तेव्हा सुलक्षणा बोलते की नाही नाही अहो आम्ही अशी चोरी कधीच करणार नाही. आपली ही कावेरीसुद्धा तिथे आलेली असते. तर विद्यावहिनी जे आहेत विद्यावहिनी खूप काही ह्या आपल्या सर्वांसमोर रिक्वेस्ट करू लागतात की नाही हो आम्ही चोरी करणार नाहीच आहे. तेवढ्यामध्ये आता आपली बिचारी कावेरी जी आहे ती पाठीमागे उभी असते आणि या सुलक्षणाच्या पिशवीमध्ये नेमकं तो चोरी गेलेला हार निघतो आणि ती बाई जी आहे ती सर्वांसमोर बोलते की बघा यांच्याच पिशवीत हा हार निघलाय. आता सुलक्षणाला खूप मोठा धक्का बसतो, कारण आपल्या पिशवीत तो हार कुठून आलाय असा प्रश्न सुलक्षणाला पडतो. तेवढ्यामध्ये ती बाई बोलते की बघा यांच्याच पिशवीत निघालाय हा हार. तर सुलक्षणा बोलते की नाही नाही अहो मी हा हार चोरलेला नाहीच आहे, पिशवीत कसा आलाय असं सुलक्षणा सर्वांना सांगू लागते. तेव्हा आता जे पुजारी असतात ते बोलतात की आपण आता ह्या पोलिसांना बोलू आणि मग यांना धडा शिकू. तेवढ्यामध्ये ती बाई बोलते की नाही नाही यांना आता मलाच धडा शिकवायचा आहे. ती लगेच सुलक्षणाला मारण्यासाठी हात वर करते, परंतु कावेरी लगेच तो हात पकडते. सर्वजण कावेरीकडे बघतात, सुलक्षणा पण कावेरीकडे बघते. कावेरी सर्वांना सांगते की माझा माझ्या मावर पूर्ण विश्वास आहे, त्या कधीच चोरी करणार नाही मला माहीत आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही त्यांना असं चोरीचे आरोप करू नका, त्या निर्दोष आहेत. तेवढ्यामध्ये ती बाई बोलते की अगं बाई सर्वांसमोर मी पिशवीतून हार काढला आणि तू काय बोलतेस. तेव्हा आता इकडे कावेरी बोलते की हार जरी त्यांच्या पिशवीत सापडलेला असला तरी पण चोरी त्यांनी केली असं होत नाही, कोणीही हार घेऊन त्यांच्या पिशवीत टाकू शकतं असं कावेरी सर्वांना सांगत असते.
तेवढ्यामध्ये इकडे सुलक्षणा रडत असते. कावेरी सर्वांना बोलते की मी तुम्हाला सिद्धच करून दाखवते, चोरी त्यांनी केलेली नाहीच ते. तेव्हा सर्वजण कावेरीकडे बघतात. इकडे असं बघायला मिळतं की अजून एक बाई तिथे आलेली असते. तेव्हा आता ही आपली कावेरी जी आहे ती त्या बाईंना बोलते की अहो, ज्यावेळेस मगाशी ते पूजा चालू होती त्यावेळेस तुमच्या मोबाईलमध्ये एक व्हिडिओ काढलेला आहे, प्लीज तेवढा व्हिडिओ द्या ना, आमच्या आईंना मला सिद्ध करून दाखवायचं आहे की त्यांनी चोरी केलेली नाहीच म्हणून. तेव्हा मात्र ही ताई बोलते की मी तुला व्हिडिओ देईल, परंतु त्यासाठी एक अट आहे. तेव्हा आता ही आपली कावेरी बोलते की तुम्ही जी म्हणताल ती अट मी मान्य करायला तयार आहे. आणि ही ताई आता तो व्हिडिओ देते तेव्हा सुलक्षणा ही निर्दोष असल्याचं सत्य सर्वांसमोर येतं, कारण तो हार कुणीतरी या सुलक्षणाच्या बॅगेमध्ये टाकलेला असतो. दुसरीकडे आता ही कावेरी जी आहे ती त्या ताईच्या पाया पडून जी काही अट आहे ती पूर्ण करत असते. तेवढ्यात आता यश तिथे येतो आणि यश काही या कावेरीला त्या बाईच्या पाया पडून देत नसतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.